राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. लाडक्या बहिणींना दिलासा, शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी? सरकारच्या घोषणेच्या पूर्ततेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे. त्यात बँकेची हुशारी कारणीभूत आहे. काही शेतकऱ्यांवर 2003 पासून कर्ज आहे. बँकेने पहिली कर्जमाफी केली तेव्हा कर्ज रकमेची असलेली मुद्दल आणि यावर व्याज बेरीज करून या रकमेची आकडेवारी बँकेने शासनाला दिली. याला पुनर्गठन असे नाव दिले. या हुशारीमुळे शेतकरी गेल्या 3 कर्जमाफीमध्ये बसलेला नाही. त्यामुळे आता तरी पुनर्गठन शब्द वगळून सरसकट अशी कर्जमाफी जाहीर करण्यात यावी असा शेतकरी वर्गामधून प्रश्न केला जात आहे. प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा, सरसकट कर्जमाफी व्हायलाच पाहिजे आणि तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. आणि हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. 2100 नव्हे, लाडक्या बहिणींना 1500 रुपयेच मिळणार, पैसे जमा झाल्याचे येऊ लागले बहिणींना SMS. रोजगार हमी योजनेच्या सिंचन विहिरींना गती मिळणार का? गोंदिया जिल्ह्यामध्ये 6671 विहिरींना मान्यता, केवळ 867 विहिरींचे काम सुरू. शेतकरी कर्जमुक्तीवर अभ्यास करून शासन निर्णय घेईल, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला भेट. अकोला जिल्ह्याचे वनक्षेत्र 11.54 चौरस किमीने घटले. अहवालामध्ये धक्कादायक माहिती, केवळ 5.52% वनाच्छादन. सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर. सौर कृषी पंप योजना डिसेंबरमध्ये दररोज 844 शेतकऱ्यांना लाभ. शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देण्याच्या मागील त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीला गती आलेली असून संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राने सर्वाधिक सौर पंप बसवण्याचा उच्चांक गाठलेला आहे. डिसेंबर महिन्यामध्ये दररोज सरासरी 844 पंप राज्यात बसवण्यात आलेले आहे, अशी माहिती महावितरणाचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. पावसामुळे जनजीवन प्रभावित, रब्बी पिकांना मोठा फटका. शहरामध्ये 3 मिलीमीटर पावसाची नोंद, मेघगर्जनेसह गारपिटीच्या पावसाचा अंदाज. 27 व 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये गारपीट आणि मेघगर्जनेसह पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवण्यात आलेला होता. अरबी समुद्रामध्ये व बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने वातावरणामध्ये बदल होऊन पावसाळी वातावरण तयार झालेले आहे. 27 डिसेंबर रोजी सकाळी अकोला शहरास जिल्ह्यामध्ये बराच वेळ रिमझिम पाऊस बरसला. या पावसामुळे हरभरा, तूर, भाजीपाला पिकाला मोठा फटका बसलेला आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील चित्र, ऑनलाईन अर्ज केल्यावर वितरण, तहसील कार्यालयाच्या वारंवार चक्रा थांबल्या, 288 जणांनी काढले ई रेशन कार्ड.
नवथड परिसरामध्ये कापूस उत्पादनात मोठी घट, पीक विम्याची सरसकट मदत देण्यात यावी. यंदा कपाशी पिकावर खर्च अधिक झालेला आहे, परंतु उत्पादनामध्ये मोठी घट बघायला मिळालेली आहे. यामुळे कपाशी पिकाचा काढलेला पीक विमा मंजूर करून शेतकऱ्यांना लाभ देण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. धाराशिव जिल्ह्यातील घटना, पुन्हा पवनचक्की हेच कारण, सरपंचावर जीवघेणा हल्ला, कारमध्ये टाकले पेट्रोलचे फुगे. 15 लाखापर्यंतचे उत्पन्न होणार पूर्णपणे करमुक्त, आगामी अर्थसंकल्पामध्ये निर्णयाची शक्यता. सद्यस्थितीमध्ये मध्यमवर्ग मोठ्या प्रमाणात आर्थिक तणावामध्ये. पहिल्याच दिवशी भर पावसामध्ये 40,000वर शेतकऱ्यांनी दिली कृषी प्रदर्शनाला भेट. नव्या तंत्रज्ञानाने वाढली विद्यार्थ्यांची जिज्ञासा, शेतकऱ्यांना घातली भुरळ. आदिवासी बहुल मजुरांचे आगार परिसरामध्ये वास्तव्य, पोटापाण्यासाठी परराज्यातील मजुरांची भटकंती, पाल्यांना हक्काचे शिक्षण मिळेना. सिमेंट महागले, आता घराच्या किमतीवर परिणाम होणार काय? बांधकामाचे बजेट वाढले, सर्वसामान्यांच्या अडचणीमध्ये भर. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 878 गावातील ग्रामस्थांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार एका क्लिकवर. केंद्राच्या स्वामित्व योजनेचे 80% काम पूर्ण, मालमत्ता हक्काचा मिळणार पुरावा. दुरुस्ती ठरली कुचकामी, दुसरबीड येथील कोल्हापुरी बंधारा कोरडाच, शेतकरी सिंचनापासून वंचित, रब्बी हंगामातील पिके धोक्यामध्ये. वडगाव वान परिसरातील चित्र, शेतकरी धास्तावले, अवकाळी पावसाची हजेरी, हरभरा पिकाला मोठा फटका. रिसोड तालुक्यातील संत्रा हळद पिकांवर मासिक चर्चासत्र, शिवफेरीचे आयोजन, परजिल्ह्यातील शेतकरी उत्पादकांची उपस्थिती. ढगाळ हवामानाने शेतकऱ्यांमध्ये धडकी, अर्थकारण बिघडणार, संकटामध्ये भर, ऐनवेळच्या औषध फवारणीने उत्पादकांचे वाढणार बजेट. चांदवड खरेदी केंद्रावर हमीभावाने घेतलेले सोयाबीन दुसऱ्यांदा रिजेक्ट, वखार महामंडळातील ग्रेडची मजुरी, शेतकऱ्यांची तक्रार. 1 रुपयामध्ये पीक विमा, नाशिक जिल्ह्यामध्ये 1,44,000 शेतकऱ्यांनी केला अर्ज जमा. रब्बी हंगाम गत हंगामापेक्षा यंदा लाभला अधिक प्रतिसाद. लासलगाव जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामान, द्राक्ष उत्पादकांना भरली दडकी, पिके वाचवण्यासाठी कसरत, गारपिटीच्या इशाऱ्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता. कवडीमोल दर मिळत असल्याने शेतकरी हवालदिल, फ्लॉवर कोबी 3 रुपये गड्डा, शेतकऱ्यांनी जगायचे कसे? एकाच कार्डामध्ये मिळावी आरोग्य सुविधा, आरोग्याचे कार्ड फक्त सांभाळण्यासाठी नको, प्रत्यक्षात वापरही व्हावा. आयुष्यमान कार्ड किंवा आधार कार्ड पुरेसे ठरावे. पैसे देणारे पीक जवस, तरीही शेतकऱ्यांचा नगदी पिकांवर अधिक भर. बीड जिल्ह्यामध्ये रब्बी ज्वारी, गव्हापेक्षा हरभरा पेरा अधिक. हिंगोली जिल्ह्यामध्ये 27 दिवसात केवळ 35,208 शेतकऱ्यांनीच केली पीक पाहणी. सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, 15 जानेवारी 2025 पर्यंत आता तुम्हाला पीक पाहणी करता येणार आहे. शासनाकडून दुधाला अनुदान, हिंगोली जिल्ह्यातून एकही नाही प्रस्ताव, दूध उत्पादकांना लिटरला मिळते 7 रुपये अनुदान.
हाती एकही रुपया नसतानाही होणार देवदर्शन, 972 अर्ज ठरले पात्र. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, ज्येष्ठ नागरिकांना मिळणार लाभ. मोदी आवास योजनेच्या निधीचा ठणठणाट, घरकुल बांधकामामध्ये अडथळे, लाभार्थी मारतात पंचायत समिती कार्यालयाच्या चकरा. 18 दिवसांचा कालावधी, अर्ज करण्यासाठी 1 जानेवारीपर्यंत मुदत. युवकांनो, सोलर पॅनल दुरुस्तीचे घ्या मोफत प्रशिक्षण. सीसीआयचे बंद कापूस खरेदी केंद्र सुरू करा, शेतकरी वर्गातून मागणी. अंबड तालुक्यामध्ये अवघे एकच कापूस खरेदी केंद्र सुरू. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी युवकांना नियमित विद्यावेतन मिळेना, मुदतवाढीची मागणी. आकृतीबंधाच्या 5% प्रशिक्षणार्थी. पाणी तळ्यात आहे पण मळ्यात नाही, महावितरणाच्या कारभाराचा शेतकऱ्यांना मोठा फटका. पेट्रोलच्या दरापेक्षा सीएनजी स्वस्त, वाहनधारकांकडून या वाहनांना दिले जाते प्राधान्य. सीएनजी वाहने वाढली, पंप कधी वाढणार? परभणी जिल्ह्यातील शेतकरी संतप्त, नाफेडला दिलेल्या सोयाबीनचे चुकारेही मिळेनात. सोयाबीन उत्पादकांची गोची, बारदानाअभावी केंद्रच बंद. सिझेरियनचा खर्च जीवाच्या वर, जननी सुरक्षा योजनेची घ्या मदत. जवळपास 5,000 महिलांना मिळाला 600 ते 1,500 रुपयांचा लाभ. 8 ते 9 महिन्यांपासून रेशन दुकानातून साखरेचे वितरण ठप्प, गोरगरिबांचे गोडधोड बंद, रेशनवर साखर गायब. नोंदणीच्या अटीमध्ये भरडणार बांधकाम कामगार, जाचक अटी रद्द करा, पूर्वीप्रमाणे संकेतस्थळावरून कामगार नोंदणी चालू ठेवण्याची मागणी. अपुऱ्या मनुष्यबळावर रुग्णसेवेचा डोलारा, शासन पदभरती करणार काय, कामाचा ताण सोसवेना, आरोग्य विभागामध्ये 456 पदे रिक्त. तालुका कृषी अधिकारी यांचे आवाहन, तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या अळींचे व्यवस्थापन करा. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना लाभदायक ठरते ICT प्रयोगशाळा, ग्रामीण भागातील विद्यार्थी घेत आहेत संगणकाचे धडे. रोजगाराअभावी शेकडो मजुरांचे आंध्र व तेलंगणामध्ये स्थलांतरण, रोजगार हमी योजनेची कामे ठप्प, मिरची तोडण्यासाठी मजुरांना मागणी. साठवणुकीवर भर, उत्पादन खर्चही भरून निघणे कठीण, धानाचा भाव 2700 रुपयांवर स्थिरावला. सावधान, संकेतस्थळावरून लग्न जुळवणे पडू शकते महाग, फसवणुकीचा धोका, दागिन्यांसह पैशाची होऊ शकते मागणी. दोन गावातील शेतकरी वंचित, तंत्र अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप, विहीर बांधकाम होऊन वर्षे उलटले, पैसे खात्यामध्ये जमा होईना. पशुखाद्याच्या भावामध्ये सातत्याने वाढ, दुधाचे दर मात्र जैसे थे, दुग्धोत्पादन व्यवसाय संकटामध्ये, हमीभाव देण्याची होते मागणी. रासायनिक खतांवरील GST शून्य करा, जनमंच संस्थेची पंतप्रधानांकडे मागणी. शेती व्यवसायाला अडचणीमध्ये, शेतकऱ्यांमध्ये संताप. कांदा रोपासाठी मारामार, यंदा मेहनतीचं सोनं की माती होणार, हवामान बदलाचा परिणाम, उत्पादन घटल्याने दर पुन्हा वाढणार.
3 एकरातील कपाशीचे पीक जंगली श्वापदांनी आडवे केल्याने बसला मोठा फटका, शेतकऱ्यांचे नुकसान. मिरापूर शिवारातून रानडुकराचा हैदोस. हिवाळ्यात मागणी अधिक, बदाम 90 रुपये तर काजू 200 रुपयांनी वाढला. सुकामेव्याचे दर वाढले, सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेर. खाजगी कर्मचारी पुढे पुरवठा विभागाच्या कारभारावर थेट नियंत्रण. यवतमाळात चालतोय रेशन कार्ड अदलाबदलीचा खेळ. 15 दिवसामध्ये तुरीचे दर 2000 रुपयांनी घसरले, आधारभूत दर 7550 रुपये क्विंटल. मृदेची वाढती झीज ठरते धोक्याची, रासायनिक खतांचा बेसुमार वापर, माती परीक्षणाकडे दुर्लक्षाचा परिणाम. कृषी क्षेत्रासाठी 3845 कोटी कर्ज वाटप, सप्टेंबर अखेर पुरवठा. जिल्हा सल्लागार समिती बैठकीमधील माहिती, बचत गटांना चांगला कर्ज पुरवठा. राष्ट्रीय जल आयोगाची मान्यता, सिंचन लाभ क्षेत्रामध्ये त्यांच्या योगदानाचे स्मरण. मनमोहन सिंग यांच्यामुळे सिंचन योजना मार्गी. एसटीची स्मार्ट कार्ड योजना बारगडली, प्रवाशांच्या हातामध्ये पुन्हा कागदी पास, एसटी महामंडळाचा कारभार. सिडकोच्या घरांच्या किमती सोमवारी होणार जाहीर. सिडको महागृहनिर्माण योजनेतील 26,000 सदनिकांना मोठा प्रतिसाद. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.